सत्तर फुड रोड वर दोनशे विक्रेते ताजी भाजी आणि फळं विकतात त्यांच्यावर संकट आले प्रत्येक वेळेला आम्ही धावून गेलो त्या लोकाला संरक्षण दिलं महाराष्ट्र सरकारने जी आर काढला नऊ जानेवारी दोन हजार सतरा रेला अडथळा न येता रस्त्यावर ते व्यवहार करू शकतात किंवा मंगळवार असेल बुधवार असेल आपल्याला माहीत आहे सोलापुरामध्ये दोन वार आहेत मंगळवार आणि बुधवार या ठिकाणी सर्वसाधारण मार्केट भरतं अशा पद्धतीनं मार्केट करत असताना पालकमंत्री आमदार गोरे साहेब हे माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले होते आणि परत येताना त्यांना हे ये सत्तर फूट रोडचं मार्केट दिसलं आणि त्याच ठिकाणी सरलं सर झापलं त्यामुळं सत्तर फूट रोडवर आता पंचवीस दिवस आम्ही संक्रात आलेला आहे दोनशे माणसं जगायचं मुश्किल आहे चिप्पा मार्केटमध्ये अनेकदा आम्ही प्रयत्न केले पण त्या ठिकाणी व्यवहार होत नाही प्रतिसाद मिळत नाही आणलेलं भाजीपाला निकडफळावे फुटून द्यावे लागतात अशी गंभीर परिस्थिती आहे त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेन मेन आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या नसेल सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव करतो सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले कॉम्रेड इसू मेजर त्या ठिकाणी जाऊन दोनशे विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव करते तुरुंगात गेल तरी परवा नाही आम्हाला जगण्याचा अधिकार द्याही आमची ठाव आहे